आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Manoj Jarange Patil यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षण रॅलीसोबत भोयरे गांगर्डा येथील तरुण आणि युवक हे त्यांच्यासोबत मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथे निघाले आहेत. यावेळी त्यांच्यासोबत शिरूर येथे केलेली खास बातचीत. यावेळी त्यांच्यासोबत सरपंच मोहन पवार, विजय दरेकर, नितीन भोगडे, किरण भोगडे, ऋषिकेश पवार, सुभाष पवार, मिलिंद रसाळ, भीमराव पवार इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी मोहन पवार, ग्रामपंचायत भोयरे गांगर्डा उपसरपंच, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मराठा आरक्षणाचा मोर्चा चालू आहे. जरांगे पाटील साहेब यांच्यासोबत आम्ही चाललेलो आहे.
किती लोक निघाले तुम्ही इथून?
आम्ही सर्वजण 8 लोक निघालेलो आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई इथे मुक्कामी थांबणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही, हे आमचा ध्येय आहे.
तुम्ही शेवटपर्यंत जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहे का आरक्षण मिळेपर्यंत?
हो, आरक्षण मिळेपर्यंत आम्ही सर्वजण तरुण मंडळी जरांगे पाटील साहेब यांच्यासोबत तिथंच थांबणार आहोत.
जरांगे पाटलांनी जो एल्गार केलेला आहे तो तुम्ही त्यांच्या समर्थनासाठी नगर जिल्ह्यामधून भोयरे गांगर्डे या ठिकाणून जातात आहे की नाही?
हो.
तर याला समर्थन म्हणून तुम्ही काय तुमच्याकडून योगदान देणार जरांगे पाटलांसाठी?
समर्थन म्हणून एवढंच योगदान देणार, आम्ही जरांगे पाटलासोबत थांबणार, जिथं काही अडचण स्वयंसेवक म्हणून काम करणार, जे अडीअडचणी असेल दगा फटका न होण्याच्यासाठी लक्ष देणार, सर्व व्यवस्थित शांततेत मराठा आंदोलन कसं पार पडेल याची सुद्धा जबाबदारी आम्ही तरुण सर्व मंडळी घेणार आहोत. जय भवानी, जय शिवाजी. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.